भगवंताने ज्याच्यासाठी अवतार धारण केला आता ते काम भगवान परमात्मा करताय. सगळ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान परमात्मा सुंदर अशा प्रकारची बासरी वाजायची, खूप गोड बनशी. भगवान जर अशी मुरली ओठावर धरून जर वाजायला लागले ना, बासरीचा स्वर गोपीच्या कानावर जायचा. आहा हा हा. महाराज, या मृत्यू लोकातले भगवंताने आम्ही तुम्ही तयार केलेली माणसं, ज्यावेळेस भगवंताने एखादा जीव तयार केलेला आहे, असे ज्यावेळेस एखादा बांसुरी आपल्या मुखातून वाजतो तर किती गोड वाटतं आपल्याला. आणि साक्षात ज्यावेळेस ब्रह्मांडाचा मालक भगवान परमात्मा बासरी वाजत असेल, काय अवस्था होत असेल. हे स्वर तुम्ही ऐकतात तरी असे अंतकरण छेदून पलीकडे जातात. साक्षात भगवान श्री कृष्ण जर मुरली वाजत असतील तर काय मुरलीचा चमत्कार तुम्हाला सांगतो. भगवान परमात्मा ज्याही झाडावर बसून, कळंबाचं झाड असो, गाई चरायच्या, मुलं खेळायचे, अशी बास एकदम मस्तीमध्ये, पक्ष्यांचा किलकिलाट आहे, एकदम घनदाट, एकदम जंगल मस्त आहे. यमुना पुलीन, धो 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 यमुना वाहते, काय आनंद आहे. हे चित्र फक्त तुम्ही डोळ्यासमोर आणा. आणि ज्या जंगलामध्ये सगळे व्याघ्र आहे, सिंह आहे, वाघ आहे, लांडगा आहे, कोल्हा आहे, गाय म्हैस सगळे चरत असताना ऐका ना विशेषतः मुरलीची, मुरलीची विशेषता ऐका. ज्याही ठिकाणी भगवान परमात्मा बासरी वाजतात त्या ठिकाणी सगळ्या पशु पक्षाचा सुद्धा वैरभाव संपलेला आहे. जसा लांडगा शेळीला खातो, शिव एखाद्या गाईला फाडून खाऊ शकतो, उंदीर साप खातो, हे जे वैर आहे यांच्यात सगळे एका ठिकाणी. पहा, साप हो उंदराच्या अंगावर खेळतोय, अरे बकरी लांडग्याच्या अंगावर खेळते, हो गाय सिंहाला चाटते, सिंह गाईला चाटतोय. सगळे वैरभाव विसरून प्राणी भगवंताच्या जवळ आहे.
वृंदावनी वेणू, वृंदावनी वेणू, कवणाचा माय वाजे वाजे, कवणाचा माय वाजे, माय वाजे वाजे, ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, वाक्यारुण झुण रुण झुण रुण झुण रुण झुण वाजती. शेष कूर्म वराह चकित राहे, वैरभाव समूळ विसरली. वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे वाजे, कवनाचा माय वाजे, कवनाचा माय वाजे वाजे, कवनाचा माय वाजे.
वेणू, ओ हो हो हो, मनमोहक वेणू, काय गोड बासरी महाराज. टेन्शन आलं ना माणसाला टेन्शन, तर मला से उपाय सांगतो. टेन्शन आलं की दारू नाही प्यायची. काही लोक टेन्शन आलं दारू पितात. कमन रे प्याला बाबा. एक जण तर भेटला मला आता, मी का बरं पेत असता बरं तुम्ही दारू, समजून सांगायचं होतं. म्हणले बाबा काही नाही, एक दोघाकडे माझा व्यवहार पैशाचा आहे आणि ते मला ताण देतात, आणि दारू पिऊन मग त्याला भसाभस बोलता येते त्यांना, काही बी असं बोलता येत नाही म्हणे. दारू पिल्या बोलतो म्हणजे. मधुर मधुर बंशी महाराज, मुरलीचा स्वर इतका अंतकरणामध्ये सात्विक भाव तयार करणारा, हे लक्षात ठेवा. वाद्य खूप आहे, तामस आहे, हो, नाना प्रकारच्या विकाराला उत्पन्न करणारे वाद्य आहेत, पण मुरलीचा स्वर एक असा आहे. ऐका महाराज, मुरलीचा स्वर आता प्रत्येकाकडे चांगले मोबाईल आहेत, ऑनलाईन आहेत, आपण चांगला उपयोग करून घ्या त्याचा, चांगली सुविधा ना, चांगलं काम करून घ्यायची. कानामध्ये हेडफोन घाला मस्त, मुरलीची ताण एकदम मस्त विलंबित मुरली लावा, त्याच्यामध्ये मुरलीचे स्वर. किती ते टेन्शन असलं तरी माणूस एकदम फ्रेश होतो, असं त्या तालामध्ये डोलायचं. हा हा हा, मुरलीचे स्वर. भगवान परमात्मा बासरी वाजायचे तर मुरलीचे कौतुक करायचे. ए मुरली, ए बनशी, <laughs> काय तुझं भाग्य असेल गे, किती भाग्यवान आहेस तू. स्वतः भगवान तुझे चरण चेपतात, स्वतः भगवान आपल्या ओठाने तुला स्पर्श करतात, आपल्या ओठावर तुला ठेवतात आणि स्वतः फुंक मारतात ग. <laughs> काय भाग्यवान असशील तू मुरली. आणि स्वतः कदा भगवंताच्या सोबत आहेत, कमरेलाच खवलेली आहे. किती भाग्यवान आहेस ग तू मुरली. आम्हाला हे सुख नाही, आम्हाला हे समाधान नाही.
मुरली म्हणते उगाच नाही मी भाग्यवान, हा माझ्या भाग्यास्तुती करता उगाच आहे का? माझ्या अंगाला किती छिद्र पडलेत पहा. मी बासकी आहे, बासकी म्हणजे बांबूची आहे. उगेच मला भगवंतानी जवळ नाही घेतलं, अनेक प्रकारचे छिद्र पडलेत मला, ठीक आहे, त्रास करून घेतलाय. त्या मुरलीची इतक्या गोपीनं वर्णन केलेले महाराज, खूप वर्णन केलं, खूप वर्णन. मुरली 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 मुरली. भगवान परमात्माला मुरलीशिवाय राहवतच नाही. काय म्हणाले?
मृदु मधुर मधुर वाजवितो वेणू, मृदु मधुर मधुर वाजवितो वेणू,
मधुर मधुर वाजवितो वेणू, मधुर मधुर वाजवितो वेणू.
वा.
सावळा नंदनु नंदाचा, सावळा नंदनु नंदाचा, नंदाचा वाजवितो वेणू, मृदु मधुर मधुर वाजवितो वेणू, मृदु मधुर मधुर वाजवितो वेणू.
आहा. एक दिवशी.